लहान मुलांचा टिफिन आणि रोजचा नाश्ता या दोन्ही वेळेला आपल्याला डोक्याला तापच होतो. म्हणजे रोजच्या रोज असं वेगळं काय बनवायचं. लहान मुलांना तर तेच ते पदार्थ नको असतात आणि चपाती भाजी तर त्यांना आवडतच नाही. आणि असं वाटतं आपल्याला त्यांचं थोडंसं खातात ते, तर थोड्याशा खाण्यातून त्यांना असं भरपूर असं विटॅमिन मिळेल असे पदार्थ बनवावे वाटतात आपल्याला सारखेच. तर आज इथे बनवलेत मी अप्पे. तर हे अप्पे ना फक्त बघा दोनच डाळी वापरून बनवलेत आणि खायला खूपच टेस्टी लागतात आणि बनवायला अतिशय सोपी आहे. तर इथं बघा एक वाटी उडदाची आणि एक वाटी मुगाची डाळ. तर हे डाळवं आहे, म्हणजे जे बिनछिलक्याचं असतं बघा ते. सालींची डाळ इथे मी वापरली नाही आहे, कारण सालींच्या डाळीने आहे ना त्याचा रंग थोडासा काळपट होतो अप्प्यांचा. मोगर डाळसुद्धा म्हणतात. तर ह्या दोन्ही डाळी स्वच्छ धुवून घ्यायच्या आहे आपल्याला आणि ह्याच्यामध्ये पाणी घालून डाळ भिजेल एवढंच पाणी ठेवायचं आहे आणि खूप जास्त वेळ नाही, फक्त एखादा तास आपल्याला हे डाळी भिजवून घ्यायचे आहे. त्यासोबत आता अप्पे म्हटले का चटपटीत चटणीसुद्धा आलीच आणि चटणीसुद्धा आपण अशी बनवणार आहोत की लहान मुले आणि मोठे सगळे आवडीने खातील. तर थोडंसं तेल घातलं, त्यामध्ये चार पाच हिरव्या मिरच्या, सात आठ लसणाच्या पाकळ्या, एक कांदा आणि दोन टोमॅटो. हे फक्त थोडेसे असे भाजल्यासारखे करायचे, खूप जास्त वेळ शिजवायचे नाही, फक्त त्याला असा भाजून घ्यायचा, म्हणजे थोडासा असा तेलामध्येच भाजायचे, पण असं थोडंसं स्मोकी स्मेल आला पाहिजे त्याचा. त्याच्यामध्ये पाणी वगैरे टाकायचं नाही, झाकण ठेवून भाजून घ्यायचं. त्यानंतर थोडंसं प्लेटमध्ये काढून आपण थंड व्हायला ठेवून देणार आहे. इथे ना थोडे शेंगदाणे, कोथिंबीर, शेंगदाणे भाजलेलेच होते हां, ते घातले आणि जे आपण आता इथे चटणीसाठी भाजून घेतलेले कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची होती ते थंड करून ते घालायचं. दोन चमचे एवढं दही घालायचं आणि चवीपुरतं मीठ घालून ह्याला मिक्सरला छान प्लेन बारीक असं वाटून घ्यायचं. पॉटमधून चटणी मी इथे वाटीत काढली आणि वरून त्यात फक्त जिरं आणि मोहरी एवढं तळून ह्याचा तडका घालून घेतला. आणि ही चटणी तुम्हाला सांगते एवढी जबरदस्त लागते ना खायला, खूपच छान. तुम्ही डोस्यासोबत, इडलीसोबत खायलासुद्धा ही चटणी बनवू शकता. त्यानंतर बघा आता डाळ इथं भिजून गेली आहे मस्त, बोटाने तोडून बघितली तर इझिली तुटत आहे. त्यानंतर सगळी डाळीमधलं पाणी निथळून घ्यायचं आणि ही डाळ वाटून घ्यायची मिक्सरला. आता डाळ वाटताना जे पाणी आपण ह्याच्यात वापरतो ना तर हेच पाणी वापरायचं, डाळीचं जे भिजवलेलं पाणी होतं ना तेच पाणी वापरायचं आपल्याला, साधं पाणी घालायचं नाही. याच्यामुळे काय होतं, बॅटर आपलं हलकं होतं आणि मस्त असं छान असं मिक्स होतं लवकर. आता इथे सगळं काढून घेतलं बॅटर. थोडीशी कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायसाठी तुम्ही ह्याच्यामध्ये पाणी घालू शकता. बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर घातली, चवीपुरतं मीठ घातलं आणि चिमूटभर सोडा घातला. तुम्हाला ह्याच्या व्यतिरिक्त आणखी काही भाज्या घालायच्या असेल ना, जसं की ढोबू मिरची किंवा गाजर, कोबी, हे सुद्धा तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. त्यानंतर ॲपे पॅन इथं गरम केलं. ॲपे पॅनमध्ये आधीच तेल थोडंसं स्प्रेड करून घेतलं होतं. त्यानंतर हे बॅटर बनवलेलं आपण सगळं हे ॲपे पॅनमध्ये घालून घ्यायचं आहे.
आता ह्याला झाकण ठेवून आपल्याला एका साईडने दहा मिनटापर्यंत आपण ह्या अप्पे शिजवून घेणार आहे. ॲपेपानमध्ये बघा मध्येच गॅस लवकर लागतो आणि कडेला थोडी आच त्याची कमी लागते, त्यामुळे ॲपेपॅनसुद्धा तुम्ही एकदा असं फिरवून घ्यायचं, म्हणजे काय होतं सगळीकडे गॅस लागते. आणि आता मधले अप्पे जे आहे ना हे आधीच छान मस्त भाजून निघाले होते, तर ते मी पलटून घेतले. आणि हे कडेचे अप्पे आहे ना काही काही निघत आहे, काही काही नाही निघत आहे, त्यांना थोडासा वेळ लागणार आहे. तर जेवढे निघत होते तेवढे मी पालटून ह्यांना परत दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्याला पाच ते सात मिनटापर्यंत भाजून घ्यायचे. तुम्ही बघू शकता मस्त अशी जाळी आली आणि रंगसुद्धा ह्या अप्प्यांचा खूपच भारी आला आहे. तर झाकण ठेवून आता परत आपल्याला हे दुसऱ्या साईडने सुद्धा शिजवून घ्यायचे. आता बघू शकता दोन्ही साईडने अप्पे मस्त शिजून गेले आहेत आणि टम्म फुगून आपले हे मस्त पांढरे शुभ्र आणि जाळीदार असे अप्पे बनून तयार आहेत. तर इथे चटपटीत चटणी आणि गरमागरम अप्पे, हे अप्पे लहान मुलांच्या टिफिनला सुद्धा देऊ शकता किंवा नाश्त्याला सुद्धा देऊ शकता. तर मी काय वेगळं वेगळं करत बसत नाही, तोच नाश्ता आणि तोच लहान मुलांचा टिफिनसुद्धा. तर अप्पेची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. थोडेसे जरी अप्पे खाल्लेत नाही तरी आपल्याला भुकेची जाणीव होत नाही, कारण त्यात भरपूर प्रमाणात प्रोटीन्स असतं आणि लहान मुलांना द्यायला तर खूपच पौष्टिक असतात. तर एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा, झटपट बनणारी आहे. आणि व्हिडिओमध्ये थोडं जरी काही आवडलं असेल तर प्लीज प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा, कारण की त्यांनी मला खूप खूप मोटिवेशन मिळतं. Thank you.